चला, good morning, very good morning. Update तुमच्यापर्यंत पोहोचलेलंच असेल pmcje बद्दलचं, डेटबद्दलचं. आपण एकदम कमी वेळ घेणार आहोत तुमचा, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला खूप कमी दिवस बाकी राहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या अपडेटला. नमस्कार, मी प्रमोद देशकरी, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. Very good morning to all. Okay, तुमचे कमेंट सगळे टाका. रवी काहीतरी मेसेज टाकताय, अपलोड रिमेनिंग, लवकरच होऊन जाईल रवी सर. ओके, तर ही लिंक सगळ्या मित्रांना शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, एक फक्त अपडेट असते म्हणजे न्यूज असतं, पण त्याच्या मागे खूप साऱ्या गोष्टी असतात, त्या आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल की pmcje ची डेट, exam date declare झालेली आहे, पण त्याच्या मागे आपलं काय प्लॅनिंग असलं पाहिजे, काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे, एकदम थोडक्यात आपण हे सेशन्स तुम्हाला स्पेसिफिक एक्सप्लेन करणार आहोत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन हे जे जेईच्या जागा होत्या या संबंधीची महत्वाची अपडेट म्हणजे त्याची तारीख जाहीर झालेली आहे. 1 डिसेंबर ही तारीख आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजपासनं जर आजचाही दिवस त्याच्यामध्ये कन्सिडर केला तर परीक्षेचा दिवस सोडून खूपच कमी दिवस म्हणजे 13 दिवस फक्त अवेलेबल आहेत आपल्याकडे पुणे महानगरपालिकेच्या जेई एक्झामसाठी. ओके, आता सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच भूमी अभिलेखची भूकर मापक हे पद जे आहे हे आपण परीक्षा दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण नॉन टेक्निकल होतं आणि ती एक्झाम सुद्धा IBPS नीच कंडक्ट केली होती. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी भूमी अभिलेखचा आणि PMCचा दोन्हीचाही अर्ज भरलेला आहे, दोन्हींची एक्झाम देणार होते, तर त्याच्यापैकी भूमी अभिलेखमध्ये तुमची नॉन टेक्निकलची जी तयारी आहे ती तयारी तुमची झालेली आहे असं मी कन्सिडर करतो. तुमचे जे काही कमेंट्स आहेत एकदम शिस्तीत कमेंट्स पुटअप करा. काही विद्यार्थी कुठल्याही कमेंट्स टाकतात, ज्यांना नाव गाव पत्ता काही नसतो त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, कारण ते ठरलेले आहेत आमचे काही पर्टिक्युलर कॉम्पिटेटर, ते आपले ते कार्यक्रम करत असतात, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला सिलेक्शन करायचं आहे, कारण ज्याला खरंच सिलेक्शन हवं असतं ते असल्या फालतूच्या भानगडीमध्ये पडत नाही. Okay, negative marking Om Patil sir त्याच्यामध्ये कुठेही मेन्शन नाही. ओके, तुमचे सगळे जे कमेंट्स आहेत ते कमेंट्स टाका. Very good morning Yash. Negative marking mention नाही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये. IBPS नी भूमी अभिलेखची एक्झाम कंडक्ट केली, पूर्ण नॉन टेक्निकल होतं, त्याच्यामध्ये सर्वेचा जर एक ज्याला म्हणतो आपण 7-8 क्वेश्चन प्रत्येक शिफ्टमध्ये आले ते जर सोडले तर. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सगळे जे डाऊट्स आहेत, सगळे प्रश्न तुमची कमेंट सेक्शनमध्ये टाका. आपण या सेशनच्या एंडला तुमचे सगळे प्रश्न घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, pmcje साठी ऑनलाईन टेस्ट सिरीज जी आहे 49 फुल सिलेबस टेस्ट आहेत याच्यामध्ये फक्त 299 मध्ये. तुम्ही ॲप डाउनलोड करा आणि तुम्ही टेस्ट सिरीज द्यायला सुरुवात करा. आता इथून पुढे कुठलाही पर्टिक्युलर कोर्स किंवा ज्याला म्हणतो बॅचेस ह्या तुमच्या कामी येणार नाही, कारण 13 दिवस उरलेले आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण लेखाजोखा थोडक्यात बघितला या PMC ॲडव्हर्टाइजमेंटचा, तर खूप अगोदरची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. अक्षरशः 1-1.5 वर्षाच्या अगोदर ही आली होती. पहिल्या सुरुवातीला 113 जागा होत्या, नंतर त्याच्यामध्ये अपडेट झालं आणि जागा त्यानंतर वाढल्या. ही सुधारित जाहिरात होती, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर जी एकूण जागा झाल्या त्या झाल्या तुमच्या 169. याच्यामुळे जे विद्यार्थी समांतर आरक्षणामध्ये त्यांना त्यांच्या कॅटेगरीला, सब कॅटेगरीला जागा मिळाल्या नव्हत्या सुरुवातीच्या जाहिरातीमध्ये, त्यांना सुद्धा जागा मिळाल्या. ते अपडेट करण्यासाठी कॉर्पोरेशननी त्यांना संधी सुद्धा दिली आणि आता फायनली ही एक्झाम आपल्यासाठी आलेली आहे. आता इथून पुढे आपलं काम आहे, बरोबर आहे. डेट फिक्स आहे का सर? क्वीन हरसेल्फ म्हणतात, आता नावावरनं थोडंसं वेगळं वाटतं, ठीक आहे. तर लक्षात घ्या, डेट ही जाहीर झालेली आहे आणि निश्चितच आस्थापना विभागाने जी बातमी दिलेली असते तर तीच सगळीकडे पर्टिक्युलर न्यूजपेपरमध्ये येत असते. ओके, मी खूप अगोदर फॉर्म भरला होता, यावेळेस नाही भरला, चालते. R1 rules, हे बघा, हे नावं जी आहेत ना, ही नावच थोडीशी संशयास्पद असतात. तरी विद्यार्थी मित्रांनो, त्या R1 रूल्सला आपण सांगूया की बाबा रे, सगळ्यात पहिल्यांदा जी ॲडव्हर्टाइजमेंट आली होती त्यावेळेस फॉर्म भरला होता, नंतर जेव्हा सुधारित जाहिरात आली तर त्यांनी स्पष्ट निर्देश दिले होते. आता आपण ते ऐकले नाहीत, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा भरलाय ना, ज्या कॅटेगरीमधनं ज्या पद्धतीने भरला ते फायनल होईल, ठीक आहे. Very good morning Sachin. तर लक्षात घ्या, 169 जागांसाठी ही ॲडव्हर्टाइजमेंट होती आणि आता 1 डिसेंबरला त्याची दिनांक जो आहे तो आता फायनल झालेला आहे. मी परत एकदा सांगतो, 13 दिवस, 13 दिवस खूप महत्वाचे आहेत. याच्यामध्ये तुमचा प्लस पॉइंट हा आहे, ज्यांनी भूमी अभिलेख दिलेली आहे त्यांचा 60% अभ्यास जो आहे, कारण IBPS नीच कंडक्ट केली, 60% हा अभ्यास तुमचा झालेला आहेच, असायलाच पाहिजे. आणि याचा जो पॅटर्न होता तो 60-40चा पॅटर्न होता. याच्यामध्ये 60 जे आहे 15 15 15 आणि 15, मराठी, इंग्रजी, GS असेल, रिझनिंग असेल. याच्यामध्ये बेसिकली तुमचं जे शालांत परीक्षा आहे, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा, त्याच्या लेवलला असेल आणि बायलँग्वेजमध्ये तुमचे क्वेश्चन्स असतील इंग्रजी सोडून. ओके, 60 प्रश्न आहे, 120 मार्क आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क आहे. इथे कुठेही बेसिकली निगेटिव्ह मार्किंग हे मेन्शन केलेलं नव्हतं, बरोबर आहे. निगेटिव्ह मार्किंग मेन्शन केलेलं नाहीये. IBPS नीच आता एक्झाम झाली, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आला, 4 विषय आहेत, मराठी, इंग्रजी आणि तुमचं ज्याला म्हणतो सामान्य ज्ञान. याच्यामध्ये बऱ्यापैकी मराठी आणि इंग्रजीला तुम्हाला वेळ पुरला, तुमचा वेळ तिकडे दुसरीकडे तुम्हाला युटिलाइज करता आला नाही. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तिथे प्रॉब्लेम काय आला होता तर बौद्धिक चाचणीला प्रॉब्लेम आला. तुम्हाला सोपे प्रश्न वाटत होते पण त्याच्यासाठी वेळ पुरला नाही. तर ते जे टाइम मॅनेजमेंट आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, या 13 दिवसामध्ये त्याच्यावरती काम करायचं आहे. ज्याही वेळेला तुम्ही बौद्धिक चाचणीचा अभ्यास कराल, तुम्ही टेस्ट सिरीज देताना सुद्धा लक्षात ठेवा की इथे कशा पद्धतीने स्कॅनिंग झाली पाहिजे क्वेश्चनची, कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन्स आले पाहिजेत, कारण ते खूपच महत्वाचं आहे. कारण इथेच मुलांना प्रॉब्लेम झाला भूमी अभिलेखमध्ये. येते लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हा जो 60%चा पोर्शन आहे भूमी अभिलेखच्या भूकर मापकमध्ये आपण ती सगळा ज्याला म्हणतो आपण स्टडी केला होता. आता ज्यांनी भूमी अभिलेख भूकर मापकचा पेपरच दिला नाही, पण जे PMC वरती फोकस करून आहेत किंवा बाकीच्या ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंट वरती फोकस करून आहे, त्यांचा अभ्यास तर सुरूच असेल. तर त्यांनी फक्त काय करायचं, या 13 दिवसापैकी साधारणतः 1.5 ते 2 दिवस हे फक्त नॉन टेक्निकल वर रिवाइज करायला आणि नॉन टेक्निकल वरती हँड्स ऑन करायचा तुम्हाला तो वेळ घ्यावा लागेल. आता तुम्हाला 8 तास 10 तास नाही तर 12-12 तास 14-14 तास अभ्यास करावा लागेल इथून पुढे, कारण शेवटच्या 2-3 दिवसामध्ये सुद्धा एकदम एक्झर्शन करून घ्यायचं नाही. तर लक्षात घ्या, हा जो 60%चा पार्ट आहे, ज्यांनी भूमी अभिलेख दिलेली आहे त्यांनी फक्त टेस्ट सिरीज, अनालिसिस आणि बौद्धिक चाचणीवरती टाइम मॅनेजमेंटवरती काम करायचं. येते लक्षात? आणि ज्या चुका तिथे झाल्यात त्या चुका इथे कुठल्याच विषयामध्ये नॉन टेक्निकलमध्ये व्हायला नको. GS मध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, पर्टिक्युलर आपल्याला टेक्निकलचे क्वेश्चन्स आले होते, इथं तसं होणार नाही नॉन टेक्निकलमध्ये, कारण इथे अभियांत्रिकी विषयाशी संबंधित म्हणजे टेक्निकलचेच क्वेश्चन जास्त 40 क्वेश्चन्स असणारच आहे. येतंय लक्षात? मग या 60 क्वेश्चन्ससाठी तुम्हाला परत एकदा सांगतो, ज्यांनी भूकर मापक दिलेली आहे त्यांनी MCQ solve करायचे, प्रॅक्टिस क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, टेस्ट सॉल्व्ह करायचे, कन्सिडरिंग रिझनिंग टाइम शेड्यूल, आणि बाकी याच्यामध्ये ज्या चुका होत्या त्याला रेक्टिफाय करायचं आणि अजून प्रॅक्टिस क्वेश्चन्स कसे सोडवता येईल त्या टाइम फ्रेममध्ये याच्यावरती फोकस करायचं. राहिलाय प्रश्न तुमचा टेक्निकलचा. आता टेक्निकलमध्ये डिग्री आणि डिप्लोमा याच्या इक्विव्हॅलंट त्यांनी मेन्शन केलेला आहे, क्वेश्चन्स येतील. <coughs> पण बऱ्याचदा लक्षात घ्या, डिग्री 12th plus केली असेल किंवा डिप्लोमा प्लस डिग्री केली असेल तर बऱ्याच अंशी एकदम बेसिक कन्सेप्ट आपले कुठेतरी राहून जातात. त्याच्यामुळे त्याच्यावरती काम करा, कारण जर एखादा क्वेश्चन एकदम बेसिक लेवलला आला आणि आपला स्टडी जर डिग्री लेवलचा असेल तर मे बी एखाद्या वेळेस आपल्याला तो क्वेश्चनचा आन्सर येतं पण वेळ निघून गेलेला असतो आणि बऱ्याचदा दोन ऑप्शनमध्ये आपण कन्फ्यूज सुद्धा होत असतो. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा महत्वाचं आहे. तुम्हाला सायंटिस्टचं उदाहरण माहिती असेल की त्यांनी मोठ्या मांजरासाठी एक मोठं होल आणि छोट्या मांजरासाठी छोटं होल केलं होतं. त्याला हे लक्षात नाही आलं की एक मोठं होल जर केलं तर त्याच्यातनं दोन्ही मांजरा जातील. डिग्री डिप्लोमा लेवलचे क्वेश्चन्स टार्गेट करताना एखादा एकदम बेसिक लेवलचा क्वेश्चन असेल तर असं समजायला नको की हा मला येतोच. तो क्वेश्चन आपल्याला येतो पण आपल्याला दोन ऑप्शनमध्ये नक्की कन्फ्युजन क्रिएट करून जातो. लक्षात घ्या, टेक्निकलचे क्वेश्चन्स इंग्लिशमध्येच असणार, <clears throat> 40-80. MCQ पॅटर्नचा जो आहे प्रत्येकाला 2 गुण आहे आणि किती वेळ आहे तुम्हाला ते सुद्धा महत्वाचं आहे, 2 तास. त्याच्यामुळे आता प्रॅक्टिस करताना तुमच्या टेस्ट सिरीज मार्केटमध्ये आता खूप साऱ्या टेस्ट सिरीज अवेलेबल असतील, चॅट जीपीटी वरनं कॉपी पेस्ट केलेले असतील, तर लक्षात घ्या क्वालिटी क्वेश्चन्स असला पाहिजे, व्हॅलिडेट आन्सर त्याचं तुम्ही स्वतः शोधून काढा आणि सगळ्यात महत्वाचं की टाइम बाउंडिंग ऍक्टिव्हिटी त्याला ठेवा की मला बेसिकली 2 तास आहेत आणि या पद्धतीने एक्झामच्या पद्धतीने मला हे सॉल्व्ह करायचं आहे. एक्झाम पॅटर्न खूप महत्वाचा आहे. 13 दिवस आपल्याकडे बाकी आहे, त्याचं नियोजन प्रॉपर वेनी झालं पाहिजे. याच्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे MCQ solve करण्याची. एक क्वेश्चन असेल तर त्याच्यामध्ये कुठला तरी कीवर्ड असेल, त्याचे 4 ऑप्शन्स असतील, तर हे जे ऑप्शन्स आहेत, जे काही ऑप्शन्स असतील या प्रत्येक ऑप्शनची इन्फॉर्मेशन सेपरेट तुम्ही रिकॉल करा ते क्वेश्चन सॉल्व्ह करताना, अनालिसिस करताना. ओके, जे एक्झाम अपडेट मी ऑलरेडी या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगून दिलं, कारण बऱ्याचदा विद्यार्थी मित्रांना असं कळतं की काय आहे ते बघायचं आणि व्हिडिओ कंटिन्यू बघायचा नाही. काही हरकत नाही, तुमचा वेळ वाचला. महापालिकेच्या कनिष्ठ अभियंता पदासाठी 1 डिसेंबरला परीक्षा होणार. आता हे जे आहे एका आपल्या विद्यार्थी मित्रांनी विचारलं होतं की सर हे कन्फर्म आहे का, कारण हे न्यूज पेपर मधली न्यूज आहे. तर काल रात्रीच अपडेट आहे स्पेसिफिकली आणि त्याच्यानुसार आजच्या न्यूज पेपरमध्ये ह्या सगळ्या ज्या बातम्या आहेत त्या लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये जागा ज्या आहेत विद्यार्थी मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं, जागा 169 जागा आहेत आणि त्याच्यासाठी 42,000 फॉर्म आलेले आहेत.
आपल्याला एक जागा लागते, आपला तो फॉर्म महत्वाचा आहे. ओके, आणि 20 सेंटरवरती त्यांनी ही परीक्षा सांगितलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे जिल्हे आपल्याकडे किती आहेत आणि हे सेंटर त्यांनी किती सांगितलेले आहेत. त्यामुळे असंही होऊ शकतं की तुम्ही एखादा सेंटर तिकडे निवडलं असेल आणि ते सेंटर मे बी एखाद्या वेळेस मिळणार नाही. भूमी अभिलेख भूकर मापकमध्ये तेच झालं. अक्षरशः विद्यार्थ्यांना पुणे लोकेशनचा विद्यार्थी आहे त्याला नागपूर असेल, गडचिरोली असेल, असे सुद्धा सेंटर काही जणांना आलेले आहेत. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, हे 20 सेंटर आहेत, त्यांनी याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे 1 डिसेंबर रोजी राज्यातील विविध 20 सेंटरवरती. लक्षात घ्या, जेवढे सेंटर्स पर्टिक्युलर स्पेसिफिक असतील तेवढे ऑथेंटिक सेंटर त्यांनी सिलेक्ट केले असं आपण मानूया. ओके, आणि याच बातमीमध्ये 1 डिसेंबर ही तारीख सुद्धा दिलेली आहे. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, डेफिनेटली कन्फर्मच न्यूज आहे, त्याच्यामुळे तो भाग सगळा साईडला तुम्ही ठेवा आणि त्यानुसार तयारी करा. त्याच्यानंतरही ज्या एक्झाम्स आहेत त्याच्यासाठी आणि याच्यासाठी सुद्धा 12,000 जे MCQ पुस्तक आहे हे पुस्तक तुम्हाला पर्टिक्युलर बेस्ट युजफुल पुस्तक आहे सगळ्या ADR examination साठी. ओके, तसंच आपलं जे फॉर्म्युला शीट आणि डेफिनेशन शीट हे युनिक प्रॉडक्ट आहे, हे सुद्धा तुम्हाला पुढच्या सगळ्या एक्झामसाठी कामी येईल, <coughs> याच्यासाठी सुद्धा तुम्हाला कामी येईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आता तुमचे प्रश्न घेऊया. तुमचे प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये टाका जेणेकरून आपल्याला त्याचे उत्तर देता येईल. जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की काही वेगळ्या नावांनी कमेंट्स केल्या जातात, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, असे कार्यकर्ते असतातच आणि हे ज्वेलसीमधनं असतात. ओके, तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष न देता आता पर्टिक्युलर आपल्या क्वेश्चन्सवरती येऊया. ओके, मग आपण सांगितलं होतं फायनल इयर इलिजिबल आहे का? पीके व्लॉग्स म्हणतायत. पीके व्लॉग्स तुम्ही खूप मागे आहात, <coughs> तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन असेल, डिप्लोमा असेल ते कंप्लीट करा आणि याच्या पुढे ज्या एक्झाम येतील त्याच्यासाठी प्रिपरेशन करा. ठीक आहे. Queen herself, thank you, thank you so much, welcome. Okay, Rolex म्हणतात सर कॉलेजमध्ये सेमिस्टर एक्झाम आहे, काय करू समजत नाहीये. <coughs> सॉरी, एक लक्षात घ्या, सेमिस्टर एक्झाम ज्यांची ज्यांची असेल त्यांचं टाइम नियोजन लागणारच आहे तुम्हाला. जर ते सेमिस्टर तुमचे ऑटोनॉमस वगैरे युनिव्हर्सिटी वगैरे जर असेल आणि तुम्ही जर HODला किंवा बाकीच्या पर्टिक्युलर युनिव्हर्सिटीज नाही म्हणत आहे मी, ऑटोनॉमस म्हणतोय, तर त्यांच्याशी बोलून जर काही होत असेल, 2 दिवसाची जर तुम्हाला रिलॅक्सेशन मिळत असेल अगोदरचे, तर तुम्ही चांगल्या पद्धतीने तयारी करू शकता. ओके, महेश चव्हाण म्हणतात इम्पॉर्टंट टेक्निकल सब्जेक्ट सांगा. <coughs> याच्यावरती एक सेपरेट आपण व्हिडिओ पण केला होता टेक्निकलवरती आणि त्याचं बायफर्केशन सुद्धा दिलं होतं आणि मागच्या वेळेस जे स्पेसिफिक सब्जेक्टचं वेटेज वाईज होतं त्याचा सुद्धा एक व्हिडिओ आहे, तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ तो बघू शकता. ओके, फायनल इयर म्हटलं. सोफियान शाह म्हणतात निगेटिव्ह मार्क आहे का? ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये निगेटिव्ह मार्किंग कुठेही मेन्शन केलेलं नाही.
सर नॉन टेक तर झालाय मस्ट, सर नॉन टेक तर झालाय पण मस्ट टेक्निकल बद्दल इम्पॉर्टंट सब्जेक्ट सांगा. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, PMCचं काम काय आहे. ओके, कन्स्ट्रक्शनशी रिलेटेड असेल, वॉटर सप्लायशी रिलेटेड असेल, बरोबर आहे, डेव्हलपमेंटशी रिलेटेड असेल किंवा इव्हन दो इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड असेल आणि water and sewage treatment plant, येते लक्षात. तर याच्याशी संबंधित जेही इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहेत, कारण जे मागच्या वेळेसचे विद्यार्थी जॉईन झाले त्यांना बांधकाम विभाग असेल, पाणी पुरवठा विभाग असेल, या विभागामध्ये स्पेसिफिकली त्यांनी जॉईन करून घेतलं तर त्या अनुषंगाने त्याचे जे कन्स्ट्रक्शनशी रिलेटेड सब्जेक्ट असेल, इव्हन दो तुमचं इरिगेशनशी सब्जेक्ट असेल, वॉटर सप्लायशी संबंधित असेल, यावरती फोकस करायचा. आणि मी आता जे सांगितलं व्हिडिओ, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. IBPS आहे का TCS? IBPS घेणार आहे. एक्झाम कधी आहे मी सांगितलं तुम्हाला, सेमिस्टरचं मी बोललोय आता. सर फेब्रुवारी 2024 मध्ये फॉर्म भरला आहे, ते इलिजिबल आहेत का? हो, तुम्ही सुरुवातीला फॉर्म भरलाय त्यावेळेस विद्यार्थ्यांसाठी फक्त ज्यांना समांतर आरक्षण आहे मिळालंय नवीन ॲडव्हर्टाइजमेंट रिवाईज ॲडव्हर्टाइजमेंटनुसार, त्यांनाच फक्त त्यांनी अलो केलं होतं त्याच्यामध्ये. आता महाट्रान्सको पण होईल का सर? लगेच प्लीज रिप्लाय. महाट्रान्सकोचा प्रॉब्लेम वेगळा होता, ऑलरेडी त्याचं शेड्यूल पडून ती कॅन्सल झाली होती, पोस्टपोन झालेली होती, एक्झाम पोस्टपोन झालेली होती, कॅन्सल नाही. तर त्याच्यामुळे त्याला परत डेटमध्ये बसवणं, कारण आता हे जे ज्यांच्यासोबत <clears throat> agreement झालेलं आहे ते पहिल्या एक्झाम्स ते कंडक्ट होत आहेत. महेश सर, मी आता सांगितलं टेक्निकल बद्दल. <coughs> डॉक्युमेंट्स कोणते कोणते आणावे ते सांगा सर. डॉक्युमेंटवरचा एक शॉर्ट व्हिडिओ आम्ही वेगळा रेकॉर्ड करून टाकतो. सगळ्यात महत्वाचं की तिथे हॉल तिकीट तुमचं महत्वाचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त स्पेसिफिकली त्या हॉल तिकीटवर मेन्शन असतं आयडेंटिटी प्रूफ, जे तुम्ही फॉर्म भरताना आयडेंटिटी प्रूफ टिक केलेलं आहे तेच ओरिजिनल लागणार. <coughs> ओके यश जाधव, ओके ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. पुणे इन्फॉर्मेशन येईल का sir? GSGK Amit sir, Pune information GSGK मध्ये अशा पद्धतीने येईल की जी तुमच्या टेक्निकल सब्जेक्ट किंवा नॉन टेक्निकल सब्जेक्टशी ही रिलेटेड राहील, त्याच्यामुळे त्याच्यावरती एक रिवाईज करायचं आहे. मागच्या वेळेस आपण व्हिडिओ केला होता त्याच्यावरती आणि खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. तर आता सुद्धा कॉर्पोरेशनमध्ये जे अधिकारी असतील, कारण स्पेसिफिकली तिथे आता जर आपण बघितलं तर मेयर वगैरे नाही, प्रशासन आहे, तर त्या गोष्टी असेल, पहिले मेयर असेल, या सगळ्या गोष्टी थोडक्यात सगळ्या गोष्टी चेक करून जा. लेटेस्टमध्ये बिहारशी रिलेटेड निवडणुका झालेल्या आहेत, त्याच्यावरती एखादा क्वेश्चन GSGK मध्ये येऊ शकतो, काही सांगता येत नाही. ओके सर, TCS आहे की IBPS? IBPS आहे. ओके, तर thank you students. सगळ्यात महत्वाचं, दिवस 13 आहेत. नॉन टेक्निकलचा तुमचा अभ्यास झालेला आहे भूकरमापक या पदासाठी केलेल्या एक्झाममुळे. फक्त त्याच्यावरती एक हँड्स ऑन करायचा आहे, रिवाईज करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे जास्तीत जास्त MCQची. आणि एक प्रश्न म्हणजे तुमचा 5 प्रश्न ऑप्शन सहित, हे लक्षात ठेवा. नाही, टाइमचं सुद्धा त्यांनी काही मेन्शन केलेलं नाही. सिव्हिल ओम गुलाने म्हणतात, टाइमचं सुद्धा त्यांनी तसं मेन्शन केलेलं नाही. लास्ट डे मध्ये कोणते कोणते टेक्निकल सब्जेक्ट करू? टेक्निकल सब्जेक्ट मी आता तुम्हाला सांगितलंय सर की बिल्डिंग कन्स्ट्रक्शन असेल, ओके, इको फ्रेंडली बिल्डिंग्स असतील, एन्व्हायरमेंटशी रिलेटेड ऍक्ट्स किंवा एन्व्हायरमेंटशी रिलेटेड पॉईंट्स असतील, त्याच्या व्यतिरिक्त इव्हन दो जे water sewage plant, treatment plant, हे जे काही पर्टिक्युलर टॉपिक आहेत याच्यावरती तुम्ही काम करा. कन्स्ट्रक्शन, इन्फ्रास्ट्रक्चर याच्यावरती काम करा. ग्रीन बिल्डिंग याच्यावरती काम करा. <clears throat> ठीक आहे Vaibhav sir, okay, thank you so much for joining this session. सगळ्यात महत्वाचं की मी तुम्हाला सांगितलं की अपडेट फक्त छोटीशी असते, 1 डिसेंबरला परीक्षा, पण त्याच्या मागे खूप सारी थॉट प्रोसेस असते, ती डेव्हलप करायची. प्रत्येक एक्झाममध्ये निगेटिव्ह कमेंट्स आहेत, ज्यांना काहीच करायचं नाही ते आपले लागलेले असतात, यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. मी तुम्हाला स्वतःहूनच सांगतो की काही स्पेसिफिक पर्टिक्युलर लोक असतात ज्यांनी फेक ID तयार केलेले असतात आणि ते तुम्हाला डिमोटिवेट करण्यासाठी इकडे येत असतात, ते तुमचं लक्ष विचलित करत असतात. आपण रँचो व्हायचं, सायलेन्सर व्हायचं नाही. बेस्ट ऑफ लक. आणि स्पेसिफिकली याच्याशी संबंधित काहीही अडचणी जर तुम्हाला आल्या, काही प्रश्न असतील डॉक्युमेंट किंवा इव्हन दो तुमच्या टेक्निकल सब्जेक्टच्या स्टडी विषयी सुद्धा, कमेंट सेक्शन आहे, आपला IVR क्रमांक आहे आणि गिरीश सरांचा नंबर पण आहे 9158999422. फक्त व्हॉट्सअप करायचा. Thank you, thank you so much.
ते टेक्निकलवरती लगेच व्हिडिओ करतो म्हणायचं.